बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा, ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, आज सकाळी सामनाचा एक अग्रलेख माझ्या वाचण्यामध्ये आला. अतिशय सुरेख असा अग्रलेख. या अग्रलेखामध्ये शिंदे टोळीच्या एका खासदाराला चांगलाच आडवा तिडवा करण्यात आला होता. आता काय नेमकं घडलं, या खासदाराच्या मागे सामना हात धुवून का लागला, या सर्वांची कारणं शोधण्याचा प्रयत्न केला आणि या खासदाराचे पराक्रम समोर आले. खासदाराचं नाव आहे मिलिंद देवरा, दक्षिण मुंबईचा माजी खासदार आणि मुरली देवरांचा सुपुत्र. आता मिलिंद देवराने काय पराक्रम केला पहा. या मिलिंद देवराने एक पत्र लिहिलं, पत्र लिहिलं मुख्यमंत्र्यांना की दक्षिण मुंबईमध्ये ही जी काही आंदोलन होत आहेत, बघा बरं का, पुळका याला केवढा आला. दक्षिण मुंबईमध्ये ही जी काही आंदोलनं होत आहेत त्यामुळे मुंबईचं नुकसान होत आहे. दक्षिण मुंबई ठप्प होते. दक्षिण मुंबई आर्थिक राजधानी आहे, म्हणजे मुंबई आर्थिक राजधानी आहे आणि दक्षिण मुंबईमध्ये आझाद मैदानामध्ये होत असलेल्या आंदोलनांमुळे, निदर्शनांमुळे, मेळाव्यांमुळे ही मुंबई ठप्प होते आणि हिचं आर्थिक नुकसान होत आहे. हे सगळं आत्ता मराठा आरक्षण आंदोलनाच्या नंतर या मुली मिलिंद देवराला सुचायला लागलं, सुचायला लागलं, डोक्यात घुसवलं काय हे आपण नंतर बोलूयात. पण ह्याने हे पत्र लिहिलं मुख्यमंत्र्यांना आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री सह गृहमंत्री, बरोबर, यांना हे पत्र लिहिलं आणि सांगितलं भविष्यामध्ये याच्यासाठी एसओपी तयार करावी लागेल. अशा प्रकारची आंदोलनं करणं हा लोकशाहीचा भाग आहे, पण एसओपी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर ही तयार करावी लागेल आणि ही आंदोलनं इथून दुसरीकडे कुठेतरी स्थलांतरित स्थलांतरित करावी का, अशा प्रकारचा विचार देखील करावा लागेल. हे सगळं कशानंतर, तुम्ही टायमिंग लक्षात घ्या, हे सगळं मराठा आरक्षण आंदोलनाच्या नंतर. ही भूमिका पहा आता शिंदे टोळीची. शिंदे टोळीचा खासदार एकनाथ शिंदेंना न विचारता हा खासदार अशा प्रकारचं पत्र लिहिल, अशा प्रकारचा मजकूर तेही मुख्यमंत्र्याला पाठवेल असं तुम्हाला वाटतं का? जर तुम्हा आम्हाला जर हे असं वाटत असेल तर आपण राजकारणातले कच्चे खिलाडी. एकनाथ शिंदेंना त्यांचा राज्यसभेचा खासदार असं न विचारता मुख्यमंत्र्याला पत्र पाठवतो, जेणेकरून एकनाथ शिंदे सुद्धा अडचणीत येऊ शकतात. बरोबर, लक्षात घ्या, कारण हे अशा प्रकारचं मराठा विरोधी पत्र लिहिणं, कारण आजवर आझाद मैदानात इतकी आंदोलनं झाली, इतक्या वेळेस मुंबईला त्रास झाला, पण हे पत्र फक्त मराठा आरक्षण आंदोलनाच्या नंतरच लिहिलं गेलं. हा टायमिंग तुम्ही लक्षात घ्या.
आणि मी तुम्हाला मागेही सांगितलंय, या सर्वाला एक वेगळी झालर आहे आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब होतो या पत्राने. कशी झालर? देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे मधल्या चालू असलेल्या कोल्ड वॉरचं हे पत्र सुद्धा एक भाग आहे. कसा भाग आहे लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीसांनी मराठा आरक्षण आंदोलन किंवा त्यामध्ये असलेली परिस्थिती, जी पोलिसांच्या अंतर्गत असलेली परिस्थिती, तिथे सर्व काही सुरळीत चालू देणं, कुणालाही त्याची अडचण न होऊ देणं, हे जणू काही तसं खरं तर झालेलं नाहीये, पण हे जणू काही व्यवस्थित हाताळलेलं नाही. राज्याच्या गृहमंत्रालय मंत्र्याने हे सगळं व्यवस्थित हाताळलं नाही, लोकांना त्रास झाला वगैरे दाखवून एकनाथ शिंदेकडून कुठेतरी देवेंद्र फडणवीसांना इथे अडचणीत आणण्याचा प्रयत्न होतोय का, हा सुद्धा याची सुद्धा याला झालर आहे. देवेंद्र फडणवीस हे नरेंद्र मोदींचे आणि एकनाथ शिंदे हे अमित शहांचे, हे लक्षात घ्या. ह्या दोघांमधलं कोल्ड वॉर हे तिथून येतं. आणि तसं पाहायला गेलं तर तुम्हाला मी मागेही सांगितलंय, एकशे चौतीस प्लस आमदार निवडून आणला पक्ष आपला मुख्यमंत्री ठरवण्यासाठी दोन ते तीन आठवड्यांचा वेळ घेतो. लक्षात घ्या, हे इतकं सोपं नाहीये दोघांमध्ये चाललेलं. देवेंद्र फडणवीस आपली एक वेगळी फळी उभी करतायत, ज्यामध्ये एकनाथ शिंदे किंवा अजित पवार यांना न पटणारी माणसं सुद्धा ते घेऊन येत आहेत. जसं एक उदाहरण तुम्हाला द्यायचं झालंच तर छगन भुजबळ घ्या. छगन भुजबळांना काय अजित पवार मंत्र मंत्रिमंडळात आणणार होते का? पण त्यांनी घेतली देवेंद्र फडणवीसांची भेट आणि छगन भुजबळ मंत्रिमंडळात आले. अशी अनेक उदाहरणं आहेत. मी आता तो माझा विषय नाही, त्यामुळे मी त्याच्यात जास्त खोलात जात नाही. विषय हा आहे की हा मिलिंद देवरा म्हणजे याचे वडील जवळपास मला वाटतं तेवीस चोवीस वर्ष मुंबईचे मुंबई मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष राहिले. नसा नसतात त्यांच्या वडिलांच्या मुंबई काँग्रेस, बाळासाहेबांचे आणि त्यांचे सुद्धा घनिष्ठ संबंध मुरली देवरांचे. आता बघा, एकेकाळी ह्याच माणसाने मला वाटतं दोन हजार नऊ साली या मिलिंद मिलिंद देवराने जयंती जयवंतीबेन मेहता, मला वाटतं केंद्रीय मंत्री असाव्यात, त्यांचा पराभव केला होता. मला पुसटसं आठवतं. म्हणजे राहुल गांधींच्या अतिशय जवळचे. हे सर्व सांगण्यामागचं तात्पर्य फक्त एवढं की ही माणसं काँग्रेसी विचारांची, यांची पिढी ही काँग्रेसी विचारांची, यांचे वडील काँग्रेसी विचारांचे, पण ह्यांच्या वडिलांचं मुरली देवरांचं काँग्रेस प्रेम असेल, गांधी प्रेम असेल, हे त्या गांधींविषयी होतं. आणि आताच्या पिढीचं गांधी प्रेम हे नोटेवरच्या गांधींचं आहे. ही नोटेवरचे गांधी आणि ते गांधी यांच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. असो हा माझा विषय नाही, पण आझाद मैदान आणि आंदोलन याच्यामध्ये खरं तर यांनी उडी घ्यायची गरज नव्हती. आता दक्षिण मुंबईचे माजी खासदार राहिलेत म्हणजे दक्षिण मुंबईचा सातबारा आपल्या नावावर नाही केलेला आहे. खरं तर आपलं गाव काही बीड नाही, परभणी नाही, धाराशिव नाही, छत्रपती संभाजीनगर नाही, जालना, हिंगोली, वसमत काही नाही आपलं गाव. आपण गडचिरोलीचे नाहीत, आपण नांदेडचे नाहीत, आपण मुंबई पालघर ठाण्याचे नाहीत, आपण कुठलेही नाहीत. या महाराष्ट्रातले आपण कुठलेही नाहीत. आपला संबंध नव्हता महाराष्ट्रातल्या आंदोलनांविषयी बोलण्याचा, आपला काहीच संबंध नाही. आपण उपरे आहात, आपण बाहेरून आलेले आहात, आपण राजस्थानातून कुठून तरी आलेले आहात. त्यामुळे महाराष्ट्रातल्या कुठल्या जिल्ह्यातून कुठल्या जिल्ह्यातल्या लोकांनी समस्या घेऊन आझाद मैदानात यावं न यावं ही आपली आपल्या कार्यक्षेत्रातली गोष्ट नाही.
खरं तर एकनाथ शिंदेंनी सुद्धा आपली भूमिका स्पष्ट करावी. या खासदाराचं मत म्हणजे एकनाथ शिंदेच्या गटाचं मत आहे का? हा जो खासदार बोलला ह्यांचा राज्यसभेचा खासदार हा जे काही बोलतो याला एकनाथ शिंदेचा गट हा समर्थन देतो का? याच्यावर एकनाथ शिंदेंनी खुलासा करावा की मराठ्यांनी ज्यावेळेस मुंबईमध्ये आरक्षण आंदोलनासाठी तिथे शड्डू ठोकला त्यानंतर मात्र ह्याचं पत्र आलं, म्हणजे एकनाथ शिंदेच्या गटाचा या संपूर्ण गोष्टीला पाठिंबा आहे का? एरवी या माणसाचं कधी पत्र आलेलं नाही. एकनाथ शिंदेच्या गटाचा स्वतःचा मेळावा हा तिथेच होतो, त्याच आझाद मैदानामध्ये होतो. त्यावेळेस सुद्धा माणसं आणली जातात, गावोगावहून माणसं आणली जातात. त्यावेळेस सुद्धा तुमच्या आणलेल्या त्या एसटी बसेसचा सगळा तांडा तिथेच उभा असतो. त्यावेळेस मुंबई महाराष्ट्राला किंवा मुंबईतला मुंबईला विशेषतः यांचं मत आहे ना, त्यावेळेस त्रास झाला नाही का? जरा पहा ना, हा यांचा खासदार नेमकं काय म्हणालाय, काय बरळलाय पहा.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे पाच दिवस मुंबई आणि खास करून दक्षिण मुंबई ही ढवळून निघाली. आंदोलन आझाद मैदानावरती होतं, पण हजारोंच्या संख्येनं आलेले मराठा आंदोलक हे मुंबईभर विखुरलेले बघायला मिळाले. दक्षिण मुंबईमधील रस्ते, सीएसएमटी स्थानक इतकंच काय तर हायकोर्टासारख्या महत्वाच्या इमारतींच्या समोर सुद्धा या आंदोलकांचा गराडा होता. आणि आता याचवरून शिंदेच्या शिवसेनेचे खासदार मिलिंद देवरा यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहिलंय. दक्षिण मुंबईतल्या देशाचं आर्थिक केंद्र असलेल्या ठिकाणांमध्ये आंदोलनावरती बंदी घालण्याची मागणी त्यांनी केली आहे. तर मिलिंद देवरा यांनी मुख्यमंत्र्यांना जे पत्र लिहिलंय त्यामध्ये नेमकं काय म्हटलंय, नेमकी मागणी काय करण्यात आली आहे बघूयात. आझाद मैदान आणि दक्षिण मुंबईमध्ये वारंवार होणाऱ्या निदर्शनांवरती मी चिंता व्यक्त करतो. निदर्शनाचा अधिकार लोकशाहीनं दिला आहे, तो अत्यावश्यक आहे, पण अशा आंदोलनांमुळे सर्वसामान्यांना त्रास होऊ नये याची काळजी घ्यायला हवी. दक्षिण मुंबई राज्याच्या कारभारासह आर्थिक दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे. इथं शासनाची मुख्यालयं, पोलीस मुख्यालयं आणि पश्चिम नौदल कमांड आहे. म्हणूनच दक्षिण मुंबईमधील उच्च सुरक्षा, उच्च कार्यक्षम क्षेत्रांमध्ये अशा निदर्शनांवरती बंदी घालावी अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रामधून केली आहे. अशा निदर्शनांना वेगळं ठिकाण द्यावं असं मी महाराष्ट्र शासनाला आवाहन करतो.
तर शिंदेच्या शिवसेनेचे नेते आणि खासदार मिलिंद देवरा यांनी मुख्यमंत्र्यांना हे पत्र लिहिलं.
मुंबई हे देशाचं आर्थिक केंद्र आहे. तुम्हाला माहित होती ही गोष्ट या अगोदर? मला तर माहित नव्हती. जेव्हा मिलिंद देवराने हे पत्र लिहिलं त्यानंतर मला ही गोष्ट कळाली की मुंबई हे देशाचं आर्थिक केंद्र आहे आणि इथे आंदोलने, निदर्शने यांना परवानगी देण्यात येऊ नये. यामुळे मुंबई ठप्प होत आहे. काल परवा जी आंदोलन झाली त्यामुळे मुंबई ठप्प झाली. मला ही गोष्ट माहितीच नव्हती मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे, देशाचं आर्थिक केंद्र आहे. याच्या पत्रानंतरच या गोष्टीचा मला साक्षात्कार झाला, कारण याला स्वतः मराठ्यांच्या आरक्षण आंदोलनाच्या नंतर हा साक्षात्कार झाला की मुंबई किंवा मुंबईतलं आझाद मैदान इथे आंदोलन होतात, पहिल्यांदा झालीत, इतिहासात पहिल्यांदा झालीत. स्वातंत्र्याच्या अगोदर, स्वातंत्र्याच्या नंतर तिथे कधीही आंदोलन झाली नव्हती, ही आता झाली. आणि त्यानंतर हे सारं बंद करण्यात यावं कारण आर्थिक राजधानीचं नुकसान होतंय, हा साक्षात्कार याला झाला. खरं तर संजय राऊत साहेबांनी अतिशय चांगल्या शब्दात याचा समाचार घेतला की महाराष्ट्रातल्या माणसांनी आंदोलनं कुठे करावीत याचा निर्णय ते घेतील, मराठी माणूस. आणि मी ते मराठी जाणीवपूर्वक म्हणतो, हे आरक्षण आंदोलन जरी असलं, हे मराठा समाजाचं जरी असलं तरी मराठा समाज हा मराठी आहे. या महाराष्ट्रातल्या जाती, धर्म, सर्व पंथ, प्रांत ही सारी म्हणजे अगदी मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ, हे सर्व कोकण प्रांत हा सर्व एक आहे. हा जातीच्या भिंतींनी विभागला जाणार नाही. मराठी म्हणून आम्ही सारे एक आहोत. यांना तुम्ही जे वेगवेगळं बाटवायचा काम केलात, तुमच्यासाठी शंभर तोफांची सलामीच द्यावी लागेल. खरं तर ज्या प्रकारे जाती जाती, धर्म धर्म, पंथ प्रांतांमध्ये महाराष्ट्र बाटवायचा, ह्याच्या विरुद्ध याला, ह्याच्या विरुद्ध याला, कधीही आजवर महाराष्ट्राने अशा प्रकारच्या जातीय लढाया पाहिल्या नव्हत्या. जे काही असेल त्याबद्दल आपण वेगळ्या व्हिडिओत बोलूच, पण आज आज मराठी माणसाने कुठे यावं, कुठे बसावं, कुठे आंदोलन करावं हे एखाद्या परप्रांतीयाने ठरवू नये. हे आम्ही आमचं ठरवू, आमच्या घरात काय करायचं हे आम्ही आमचं ठरवू. त्यामुळे संजय राऊत साहेबांनी अतिशय योग्य शब्दात समाचार घेतला. तर हा व्हिडिओ
मुंबईचं कुठलंही टोक असेल, कोपरा असेल, जर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठी माणसाला आपले प्रश्न मांडण्यासाठी यायचं असेल मुंबईत, त्याला रोखण्याची हिंमत यांच्या बापात नाही, कोणात नाही. म्हणून तर आम्ही त्यांना पाठिंबा दिला. ही मुंबई मराठी माणसाची आहे आणि मराठी माणसाचे प्रश्न आम्ही मांड मांडू मंत्रालयासमोर, आझाद मैदानावर, कोणत्याही मैदानावर. तुमच्या पोटात दुखण्याचं कारण काय? तुम्ही मुंबईचे मालक आहात की तुम्ही धनिकांचे प्रतिनिधी?
या व्हिडिओच्या शेवटाला या शिंदे गटाच्या मिलिंद देवरांना माझा एक साधा प्रश्न आहे, अगदी साधा प्रश्न, की दसरा मेळावा तोंडावर येऊन ठेपलाय. शिंदे गटाचे आजवर झालेले तीन दसरा मेळावे, त्यातले दोन दसरा मेळावे हे आझाद मैदानात झाले, म्हणजे तुमचे स्वतःचे मेळावे हे आझाद मैदानावर होतात. मग यंदाचा मेळावा हा आझाद मैदानात नसेल याची तुम्ही आत्ता खात्री द्याल का? आणि जर तुमचं ग्राउंड यंदाचं ते मैदान जर आझाद मैदानात असेल तर मग त्या लेटरचं तुम्ही काय करणार आणि कुठे घालाल? मला जरा सांगावं. ह्याच माझ्या साध्या प्रश्नांची उत्तरं द्यावी.
जर स्वतःचा मेळावा त्याच आझाद मैदानात होत असेल तर तुम्ही मराठ्यांचं आरक्षण आंदोलन तिथे झाल्यानंतर अशा प्रकारचं लेटर आणि तेही मुख्यमंत्र्यांना देत आहात, यामागे राजकारण नसेल? अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी आहेत, त्या सर्वांविषयी आपण बोलूच. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. या असल्या परप्रांतीय नेत्यांनी कमीत कमी आम्हा मराठी माणसांनी काय करावं, कुठे आंदोलनं करावीत, कशी करावीत, केव्हा करावीत याच्यामध्ये कमीत कमी पडू नये. इतकंच सांगतो आणि तुर्तास रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.